नमस्कार, आज आपण बेल्हे गावामध्ये आहे. यावर्षी परत एकदा खास करून साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट, साईकृपा संस्था आणि वैष्णवी मल्टीस्टेट आयोजित असणारा tamasha, लावणी आणि लोककला जतन करण्याचं काम ज्या गावामध्ये केलं जातं असा एक महोत्सव परत एकदा जो सुरू होतोय 27 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत. आणि आज या कार्यक्रमाच्या अगोदर 2 दिवस अगोदर या कार्यक्रमाची पूर्वतयारी कशी आहे हे पाहण्यासाठी खास आपल्या भेटीसाठी आलेले लोककलेची आवड असणारे आणि विशेष म्हणजे राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं आदरणीय नाव घेतलं जातं ते आदरणीय शरदराव लेंडे साहेब आपल्या समवेत आहेत आणि ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न होतोय ते आदरणीय वसंतरावजी जगताप आणि त्यांची संपूर्ण संचालक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्या समेत आपण थोडीशी चर्चा करू. लेंडे साहेब, तुमचं सुरुवातीला बेल्हे नगरीमध्ये मनापासून स्वागत आहे. साहेब, या लोककलेचा कार्यक्रम गेली 11 वर्ष तुम्ही सातत्याने पाहत आहे. कार्यक्रम पाहत असताना या कार्यक्रमाकडे पाहण्याचा दृष्टिकोन एक ॲज अ प्रेक्षक म्हणून तुमचा कसा आहे?
खरं आहे की गेले 11 वर्ष मी असलेल्या परमस्नेही स्वर्गीय महाडिकांना यांची कलामानापासून जोपासणारा एक सहकारी, साईकृपा पतसंस्थेचा संस्थापक अध्यक्ष वसंतराव जगतापांना यांनी सहकाऱ्यांना बरोबर घेऊन बेल्याच्या मधल्या बाजार आळीमध्ये त्या ठिकाणी हा महोत्सव सुरू केला. कुतूहल आम्हाला होतं की हा महोत्सव कसा असेल, याचा कसा प्रतिसाद मिळतो. सुरुवातीला लोक नाटक ओरडत होती, परंतु माझ्या गावामध्ये ही कला पूर्वीच्या काळामध्ये राहिलेली असल्यामुळे बालपणी मी ही कला पाहिली. त्या कलेमधनं आम्ही हरवून गेलेलो होतो. आता मूळ बाजाचा tamasha राहिला नाही. पहिल्या वर्षीच आम्हाला तो tamasha त्या ठिकाणी अनुभवायला मिळाला. प्रत्येक मनुष्याला शारीरिक अन्नाची जशी भूक आहे तशी साहित्य, संस्कृती, कला ह्या सुद्धा अत्यंत गरजेच्या गोष्टी असतात. कला आम्ही पाहिल्यानंतर आम्हाला सगळे जुने दिवस त्या ठिकाणी आठवतात. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला माणूस या ठिकाणी येतो. जगतापांनी या ठिकाणी तमाशाच्या सगळ्या अंगांना भूमिका जगायला ते स्वतः त्या ठिकाणी तयार आहेत. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला उपेक्षित परंतु नामवंत असलेला कलाकार, त्या कलाकाराला व्यासपीठ उपलब्ध करून देऊन त्याला ऊर्जित अवस्था देण्याचे काम त्यांनी केलं. बेल्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणून वर्षभरामध्ये कधी एकदा महोत्सवाची तारीख येते या दृष्टिकोनातून आमचं त्या ठिकाणी लक्ष असतं. या वर्षी तपपूर्ती हा सोहळा होतोय. सोहळ्याची जय्यत तयारी इथे झालेली दिसते. सोहळ्याच्या माध्यमातून यावर्षी त्यांनी या लोककलेमधल्या, tamasha कलेमधल्या सगळ्या अंगांना स्पर्श करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याच्यामध्ये वगनाट्य पूर्वी सादरीकरण जे फार मेहनतीने केलं जायचं त्या सुद्धा कलाकारांना आपली कला दाखवण्यासाठी वाव मिळावा म्हणून या ठिकाणी ते सुद्धा कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्या कार्यक्रमाची तयारी मला फार चांगल्या प्रकारची वाटते. मोठ्या खर्चाचं आयोजन, त्याच्यामध्ये पदरमोर्त हे सगळे सहकार्य करतात, परंतु त्यांना बाहेरून सुद्धा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो. tamasha कलेला पुनरुज्जीवन करण्यासाठी, मित्रमंडळी गोळा करण्यासाठी आणि या कलेचा अजूनही जो काही उदंड प्रतिसादाचा प्रेक्षक आहे त्या प्रेक्षकांच्या निमित्तानं वसंतराव जगताप आणि सगळे सहकारी महाराष्ट्रभर फिरतात. महाराष्ट्रामध्ये ते आता या कलाकारांच्या निमित्ताने खूप लोकप्रिय झालेले मला दिसून येतं.
विशेष मला एक प्रश्न असा पण करायचा आहे, अण्णांचं नाव तुम्ही घेताय वसंतराव जगताप यांचं, जे स्वर्गवासी दत्ता महाडिक पुणेकर एक हाडामासाचे कलाकार होऊन गेले, त्यांच्या आठवणींना उजाळा मिळावा म्हणून त्या अण्णांची जी काही पुण्यतिथी आपण साजरी करत असतो, वसंतराव जगताप अण्णांच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपूर्ण होताना पाहायला मिळतो. त्यांचं संपूर्ण संचालक म्हणून कामकाज करत असतो. सहकार क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये वसंतराव जगताप अण्णांचं नाव खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांची गायकी पण तुम्ही पाहिली गेली 11 वर्ष. पण एक मित्र म्हणून वसंतराव जगताप अण्णा कसे आहेत तुमच्या आयुष्यामध्ये?
थोडंसं सहकारात काम करणारा कार्यकर्ता म्हणून गुरुवर्य सरकटे महाराजांच्या बरोबर आम्ही जेव्हा मठाला आलो, सहकारातलं त्यांचं आम्ही काम जवळून पाहत होतो. माझ्या गावच्या यशवंत सहकारी पतसंस्थेमध्ये महादेव शेठ वाघ यांना गुरुस्थानी मानतात, सहकाराचे धडे त्यांच्याकडे ते घेतात. जेव्हा त्यांनी या tamasha कलेच्या आयोजनात आम्हाला प्रेक्षक म्हणून बोलावलं, ते काही जी अनुभूती आम्हाला मिळेल तोपर्यंत त्यांच्याकडे ही कला आहे हे आम्हाला काय माहीत नाही. आम्ही थोडंसं त्या कलेचे चाहते असल्यामुळं एक वेगळ्या प्रकारचं आमचं मैत्रीचं नातं तयार झालं. मैत्री जपणारा, मैत्री वाढवणारा आणि एकमेकाच्या मदतीनं धावून जाणारा अशा प्रकारचा एक सहकारी कार्यकर्ता आहे. उपेक्षित असलेले अनेक कलावंत आहे, त्या कलावंतांना मदत मिळवून देण्याच्या दृष्टिकोनात आणि इतर गोष्टीमध्ये त्यांनी त्यांचं योगदान चालू ठेवले. आणि म्हणून सार्वजनिक जीवनामध्ये आपल्या हातून जेवढं काही चांगलं होईल करण्याचा त्यांचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न असतो. या दृष्टिकोनात ते आमच्याशी सतत विचारविनिमय करून त्यांनी खूप मोठा मित्रवर्ग महाराष्ट्रामध्ये तयार केला आहे. तर आमची आणि त्यांची सुद्धा एक दिलदार स्वभावाचा हा माणूस, स्वतः कलाकार आहे. या महोत्सवामध्ये 3-4 दिवस प्रेक्षकांना सगळे अनुभवायला मिळतात. मला वाटतं हे साई कृपाचं हे सगळं संचालक मंडळ आणि अनेक त्यांचे मित्र आहेत. महिनोन महिने ही तयारी चालते. वेळापत्रक आखायचं कारण कलाकारांना निमंत्रण द्यायची, त्यांच्या वेळा नियोजन ठेवायच्या. महाराष्ट्रातला आलेला जो काही प्रेक्षक आहे तो सगळा तुम्ही किती वेळ थांबा नाही, जेवण खावण, बाकीच्या काय सगळ्या गोष्टी झाल्या का नाही, सगळं बारीक सारीक नियोजन पाहायचं. एका मोठ्या कंपनीच्या व्यवस्थापकाला जसं काम करावं लागतं तसं अण्णांचं या ठिकाणी काम असतं आणि त्यांची जी टीम आहे ती टीम याच्यामध्ये फार मनापासून काम करते.
म्हणजे ऐकलं म्हणजे कुठलंही कामकाज करत असताना त्याचं नियोजन किती महत्वाचं असतं आणि ही तयारी अगदी आपण पाहतोय. म्हणजे एखादा कार्यक्रम 4 दिवसाचा आहे, त्याची तयारी गेली 2-3 महिन्यापासून अगदी होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि ती तयारी करत असताना खूप सारा मित्रपरिवार सातत्याने अण्णांच्या भेटीसाठी किंवा कार्यक्रमाच्या स्पॉटच्या ठिकाणी येत असतो आणि पाहत असतो काय तयारी झाली, काय काय तयारी नाही झाली. यावर्षी गेली 11 वर्षामध्ये 3 दिवसाचा कार्यक्रम पाहायला मिळायचा, पण यावर्षी तपपूर्ती सोहळा आहे, 4 दिवस आपल्याला कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. 27 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर या कालखंडामध्ये आपल्याला जागरण, गोंधळ, पोवाडा, शाहिरीबाज आणि त्याचबरोबर जुनी लोककला असणारे, त्यामध्ये जुने तमाशे, झाडाखालचे तमाशे, त्यातले बतावणी, जुन्या पद्धतीच्या गणगवळणी आणि त्याचबरोबर वगनाट्य आणि विशेष म्हणजे ह्या कालखंडातले असणारे लावणी बॅनर सुद्धा आपल्याला या 4 दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मंडळी नक्की या कार्यक्रम पाहिला. आपल्यासमोर शरद लेंडे साहेब होते. लेंडे साहेब, तुमचं मी साईकृपा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने, साईकृपा पतसंस्थेच्या वतीने आणि विशेष करून साईकृपा परिवाराच्या वतीने मी पुन्हा ग्रामस्थांच्या आपलं मनापासून आभार मानतो. तुम्ही 12 वर्ष निश्चितप्रमाणे आता 12 वर्ष तुम्ही सातत्याने पहिल्या वर्षापासून येत आहे, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जो का प्रेक्षक राजा येतो त्यांना कशा प्रकारचं निमंत्रण असेल तुमच्या वतीने?
त्या प्रेक्षकांना माझी विनंती राहील, साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट या संस्था सगळे त्यांची टीम आणि वसंतराव जगताप आणि या सगळ्या मित्रमंडळींकडनं आपली जी काय हरवलेली कला आहे, कला आपल्याला पुन्हा त्या युगामध्ये त्या कालखंडामध्ये घेऊन जाण्याचं काम हा कला महोत्सव या ठिकाणी करतो. हे आपल्याला इतर कुठं पाहायला मिळणं थोडंसं दुर्मिळ गोष्ट आहे. तेव्हा यावर्षी या तपपूर्तीच्या निमित्तानं अत्यंत चांगल्या अशा प्रकारच्या नेटक्या नियोजनाचे आपल्याला जुने दिवस आठवतील अशा प्रकारची कला सादरीकरण या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मला जाणीव आहे की आपण जुन्या काळामध्ये सगळी ही कला पाहिली आणि आता ती नाही, तिची फक्त आपण वर्णन आणि गप्पा करतो, तर ती आज आपल्याला प्रत्यक्षामध्ये ह्या 4 दिवसामध्ये इथं अनुभवायला मिळणार आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या मंडळींनी आमच्या जुन्नर तालुक्यातल्या पूर्व भागातलं मोठं ऐतिहासिक महत्त्व प्राप्त असलेल्या बेल्हे गावामध्ये या सगळ्या मंडळींच्या निमंत्रणाला मान देऊन इथं यावं. तुमचं आम्ही सगळेजण या ठिकाणी स्वागत करू. तुमचं स्वागत करायला आम्हाला आवडेल. आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यातल्या सुद्धा कानाकोपऱ्यात या कलेवर प्रेम करणाऱ्या सगळ्या मंडळींनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावावी अशी माझी या सहकार्यांच्या वतीने या ठिकाणी विनंती आहे.
विशेष करून आम्ही जुन्नरकर मंडळी तुम्हाला सांगू इच्छितो की या महोत्सवाचं आयोजन करणाऱ्या मंडळींनी आलेल्या सगळे जे काही प्रेक्षक वर्ग आहे बाहेरून, त्यांची झोपण्याची, मुक्कामाची, राहण्याची सगळ्या ज्या काही व्यवस्था आहेत त्याच्यासोबत सुग्रास भोजन अत्यंत घरगुती पद्धतीने सगळ्यांची विचारपूस करून या ठिकाणी केलं जातं. तेव्हा त्याच्यामध्ये सुद्धा ते स्वागत करायला आम्हाला आवडेल. त्याच्यामध्ये आम्ही कुठं कमतरता पडून देणार नाही. पुन्हा एकदा आम्ही या सगळ्या सहकारी मित्रांच्या वतीने तुम्हाला या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी अशा प्रकारची आग्रहाचं निमंत्रण देतो. धन्यवाद.